नमस्कार, मी डॉक्टर प्रियदर्शिनी कर्वे. मी गेली 25 वर्ष नूतनक्षम ऊर्जा, जागतिक तापमान वाढ, शाश्वत विकास ह्या विषयांमध्ये काम करते आहे. मी Pune रिव्हर रिव्हायवल या गटाची सदस्य आहे. गेल्या काही महिन्यांपूर्वी Pune रिव्हर रिव्हायवलसाठी बंगळुरू स्थित इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सायन्सचे प्रोफेसर टी.व्ही. रामचंद्र आणि त्यांचे विद्यार्थी पारस नेगी आणि तुलिका मंडल यांनी एक अभ्यास केलेला होता. Mula Mutha या नद्यांचं जे पाणलोट क्षेत्र आहे त्याच्यातल्या नैसर्गिक साधन संपत्तीचं आर्थिक मूल्यमापन करण्याचा हा प्रकल्प होता. ह्याची माहिती देण्यासाठी हा व्हिडिओ मी केलेला आहे. ह्या स्लाइडमध्ये आपल्याला दिसेल की हा जो अभ्यास झाला तो परिसर कोणता होता. तर मी मगाशी म्हटल्याप्रमाणे मुळा आणि मुठा या नद्यांच्या पाणलोट क्षेत्राचा अभ्यास इथे करण्यात आलेला आहे. आणि ह्याच भागामध्ये 44 किलोमीटर ही जी एकूण नद्यांची लांबी आहे त्या संपूर्ण लांबीवरती एक तथाकथित नदी पुनरुज्जीवन प्रकल्प हा Pune आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकांतर्फे केला जातो आहे. ह्या अभ्यासासाठी जी पद्धत वापरली गेलेली होती ती जागतिक दृष्ट्या प्रमाणित मानली गेलेली अशी पद्धत आहे. आणि जी माहिती, जो डेटा ह्यासाठी वापरला गेला तो वेगवेगळ्या स्रोतांमधनं मिळवलेला होता. सॅटेलाइट डेटामधनं काही माहिती आलेली आहे. शासनाकडे जी विविध प्रकारची माहिती संकलित केलेली असते, अहवाल असतात, त्यातून काही गोष्टी आलेल्या आहेत. काही संशोधकांनी ह्या भागामध्ये पूर्वी अभ्यास करून जे पेपर प्रसिद्ध केलेले आहेत त्यातनं काही माहिती आलेली आहे. त्याखेरीज प्रोफेसर रामचंद्र, त्यांचे विद्यार्थी आणि Pune रिव्हर रिव्हायवल मधले ह्या विषयामध्ये काम करणारे लोक, ह्या सगळ्यांनी स्वतः पायी ह्या परिसरामध्ये फिरूनही काही माहिती गोळा केलेली आहे. आणि तरीसुद्धा ह्या सगळ्या डेटामध्ये जो काही तुटकपणा होता तो भरून काढण्यासाठी मशीन लर्निंग अल्गोरिथम, सिम्युलेशन्स वगैरे याचा वापर केला गेलेला आहे. ह्या अभ्यासातनं दोन आकड्यांचं गणित केलं गेलेलं आहे. एक म्हणजे ह्या परिसरातल्या संपूर्ण नैसर्गिक साधन संपत्तीमधून आपल्याला ज्या विविध सेवा नैसर्गिकरित्या मिळत आहेत, तर वर्षभरामध्ये मिळणाऱ्या या सेवांचं आर्थिक मूल्य काय, हा एक आकडा, ज्याला टोटल इकोसिस्टीम सप्लाय व्हॅल्यू असं म्हटलं जातं. आणि दुसरा जो आकडा आहे की ही नैसर्गिक साधन संपत्ती जर पुढची 50 एक वर्ष इथं राहिली तर त्या 50 वर्षांच्या कालावधीमध्ये ह्या संपूर्ण साधन संपत्तीचं काय मूल्य आहे आजच्या रुपयाच्या बाजारभावामध्ये, ह्याचं जे गणित आहे त्याला नेट प्रेझेंट व्हॅल्यू असं म्हटलं जातं. तर आता ह्या अभ्यासातनं नेमकी काय आकडेवारी पुढे आलेली आहे ते आपण बघूया. ह्याच्यामध्ये तीन प्रकारच्या इकोसिस्टीम सर्व्हिसेस किंवा नैसर्गिक सेवा ह्या परिसरातनं ज्या मिळत आहेत त्याचं गणित मांडलं गेलेलं आहे. प्रोव्हिजनिंग सर्व्हिसेस म्हणजे मासे किंवा चारा असेल किंवा पाणी असेल, म्हणजे ज्या गोष्टी ह्या संपूर्ण जो हा परिसर आहे त्याच्यामधनं वस्तू मिळतात आणि त्यातून काही लाभ होतात, त्यांना प्रोव्हिजनिंग सर्व्हिसेस असं म्हटलं जातं. रेग्युलेटिंग सर्व्हिसेस म्हणजे निसर्गातल्या ज्या विविध प्रक्रिया आहेत त्याचं नियमन करणाऱ्या ज्या सेवा आहेत, ज्याच्यामुळे इथली हवा शुद्ध होणं, पाणी शुद्ध असणं, मातीची परत चांगली राखली जाणं, ज्या योगे ह्या परिसरात राहणाऱ्या लोकांचं एकंदरीत जगणं सुकर आणि सुखद होतं, अशा ज्या सेवा आहेत त्या रेग्युलेटिंग सर्व्हिसेस आहेत. आणि तिसरा महत्त्वाचा भाग म्हणजे सांस्कृतिक सेवा, कल्चरल सर्व्हिसेस, ज्याच्यामध्ये पर्यटन आलं, पर्यावरण शिक्षण आहे, संशोधन आहे, ह्या सगळ्याचा समावेश होतो. तर ह्या सगळ्या हा जो डेटा गोळा केलेला होता त्यातनं गणित मांडून ह्या तीन प्रकारच्या सेवांचा ची आकडेवारी काढली गेली आणि त्यातनं जे चित्र पुढे येतंय ते असं आहे की ह्या संपूर्ण परिसरातनं जो वार्षिक आर्थिक लाभ आपल्याला होतो आहे त्याची किंमत आहे 5,000 कोटी रुपये. आणि 50 वर्षाच्या कालावधीमध्ये जो काही आर्थिक लाभ होणार आहे त्याची आजच्या रुपयाच्या बाजारभावाप्रमाणे किंमत आहे 1,29,000 कोटी रुपये. तर ही आकडेवारी ह्या अभ्यासातून पुढे आलेली आहे. याच्यामध्ये एक गोष्ट नमूद करायला हवी की सर्वसाधारणतः जिथे काही नैसर्गिक परिसंस्थेचा नाश होऊन काही इन्फ्रास्ट्रक्चर प्रकल्प उभा राहणार असेल तर त्या ठिकाणी काही वेळा प्रोव्हिजनिंग सर्व्हिसेसचा विचार केलेला असतो की ह्या ठिकाणी लोक राहत आहेत, त्यांना त्याच्यातनं काही रोजगार निर्मिती होती आहे, त्याचं नुकसान होणार आहे, तर ती नुकसान भरपाई कशी देता येईल वगैरे. परंतु रेग्युलेटिंग सर्व्हिसेस ज्या आहेत, ज्याचं आपण पाहतोय की ह्या आकडेवारीमध्ये मूल्यमापन हे जवळजवळ एकूण जो आर्थिक लाभ आहे त्यातलं 84% योगदान हे ह्या सेवांमधनं येतं. तर ह्या नियमन करणाऱ्या सेवांचा आजपर्यंत कुठेच मोजदाद फार होते आहे असं आपल्याला दिसत नाही. ह्या आकडेवारीकडे आपण आणखी एक दोन पद्धतीने बघू शकतो. ह्याचं जसं आपण बघितलं की वार्षिक मूल्य जर 5,000 कोटी रुपये इतका आहे, त्याची तुलना जर आपण हा जो तथाकथित नदी सुधार प्रकल्प आहे त्याच्या खर्चाशी केली तर आजच्या घडीला जो खर्चाचा अंदाज बांधला गेलेला आहे तोही 5,000 कोटी रुपये इतकाच आहे योगायोगाने. आणि कदाचित त्यात आणखी वाढही होईल, कारण कुठलाच इन्फ्रास्ट्रक्चर प्रकल्प भारतातला हा आधी नमूद केलेल्या अंदाजे किमतीमध्ये होत नाही. त्यामुळे हे असं आहे की साधारणपणे 5,000 कोटी रुपये आपण ह्या परिसरात खर्च करणार, ज्या योगे सिमेंट ओतून जी नैसर्गिक साधन संपत्ती आहे ती नष्ट केली जाणार, की ज्याच्यामुळे आपल्याला दरवर्षी 5,000 कोटीचं नुकसान सहन करावं लागणार आहे. असा हा सगळा आतबट्ट्याचा व्यवहार आहे. Mula Mutha पाणलोट क्षेत्राचं एकूण क्षेत्रफळ हे Pune जिल्ह्याच्या एकूण क्षेत्रफळाच्या 13% आहे. आणि हा जर हिशोब आपण सगळा बघितला तर त्यातनं असं दिसतं आहे की Pune जिल्ह्याचा जो एकूण GDP आहे त्याच्यातल्या 1% जास्त आर्थिक लाभ हा ह्या क्षेत्रामधनं आपल्याला मिळतो आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला कुठलाही खर्च करावा लागत नाहीये. ह्याच जिल्ह्यामध्ये, Pune जिल्ह्यामध्ये इतरही नद्या आहेत आणि जसा Mula Mutha नद्यांवरती नदी सुधार प्रकल्प होतो आहे तशाच पद्धतीचे प्रकल्प पवना आणि इंद्रायणी ह्या नद्यांवरती होत आहेत. ह्याखेरीज इतर नद्या, भीमा असेल, उजनी असेल, त्यांची परिस्थिती काही फार चांगली आहे असं नाही. सगळीकडेच कुठल्या ना कुठल्या पद्धतीच्या इन्फ्रास्ट्रक्चरची, बांधकामाची नियोजन होतं आहे. तर ह्या सगळ्या बांधकामांमधनं आपलं जे आर्थिक नुकसान होणार आहे त्याची आपण कुठेतरी मोजदाद करणार आहोत का? म्हणजे ह्या मुळामुठेच्याच फक्त अभ्यासामधनं आपल्याला इतके मोठे आकडे पुढे येत आहेत, तर ह्या सगळ्या नद्यांच्या परिसंस्थांचा जर विचार केला तर Pune जिल्ह्यामध्ये होणाऱ्या इन्फ्रास्ट्रक्चर प्रकल्पांसाठी आपण काय किंमत मोजतो आहोत हे स्पष्ट होईल. तर हा जो मुद्दा मी मांडते आहे की आपण काहीतरी लाभ मिळणार आहे असं गाजर आपल्याला दाखवून प्रत्यक्षात आपलं मोठं आर्थिक नुकसान होतं आहे, हे जर तुम्हाला पटत असेल तर तुमच्या मनात हा प्रश्न येईल की मग आपण काय करू शकतो. तर आपण 2-3 गोष्टी करू शकता. एक म्हणजे हा व्हिडिओ आणि त्याच्यावरचं तुमचं स्वतःचं मत हे तुम्ही वेगवेगळ्या माध्यमातनं, जी जी माध्यमं तुम्हाला सहज साध्य आहेत त्यातून तुम्ही इतर लोकांपर्यंत पोहोचवू शकता. दुसरं म्हणजे आता Pune आणि पिंपरी चिंचवड ह्या दोन्ही महानगरपालिकांमध्ये निवडणुका आलेल्या आहेत. जे उमेदवार उभे आहेत त्यांना आपण प्रश्न विचारूया की ह्या परिसरातल्या नैसर्गिक साधन संपत्तीच्या संरक्षणासाठी, संवर्धनासाठी त्यांचं काय नियोजन आहे. आणि जिथे आपल्याला असे उमेदवार दिसतील की ज्यांचं एक काहीतरी त्यांनी भूतकाळामध्ये निसर्गाच्या संवर्धनासाठी, संरक्षणासाठी प्रयत्न केलेले आहेत, तर त्यांना आपण मत देऊया. आणखी एक गोष्ट आपण करू शकतो की Pune महानगरपालिका आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिका या दोन्हीच्या आयुक्तांना आपण पत्र किंवा ईमेल पाठवू शकतो, ज्याच्यामध्ये आपण ह्या अभ्यासाचा एक संदर्भ देऊन असं ठामपणे म्हणू शकतो की आम्हाला जे नियोजन केलेले आहे ते नदी सुधार तथाकथित प्रकल्प नको आहेत. आम्हाला इथल्या नैसर्गिक साधन संपत्तीचं नैसर्गिक पद्धतीने संरक्षण आणि संवर्धन झालेलं हवं आहे.
तर ह्या काही सूचना मी आपल्याला करते आहे. याखेरीजही काही गोष्टी आपण करू शकता. आपल्याला काही आणखी माहिती हवी असेल, मार्गदर्शन हवं असेल, तर आपण जरूर Pune रिव्हर रिव्हायवलशी संपर्क साधावा. धन्यवाद.